आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
माले फाटा येथील अपघातात संजय घोडावत विद्यापीठमधील विद्यार्थिनी ठार. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठमध्ये शिकत असलेली मयत दिव्या कानिफनाथ भोसले आणि जखमी विद्यार्थिनी देविका भुते या MCA प्रथम वर्षात शिकत होत्या. त्या राजारामपुरीत राहत होत्या. आज विद्यापीठात परीक्षा असल्याने या दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी असे चौघेजण MH 10 DW 0700 या भाड्याने घेतलेल्या इनोव्हा कारमधून सकाळी 8:30च्या दरम्यान कोल्हापूरमधून बाहेर पडल्या. संजय घोडावत विद्यापीठमध्ये त्यांची आज परीक्षा होती. ती परीक्षा आटोपून देविका भुते हिच्या वाढदिवसासाठी बाहेर जाणार होते. इनोव्हा कार चालक ईशान धुमाळ याने कार सुसाट वेगाने चालवत घोडावत विद्यापीठकडे निघाला होता. कोल्हापूर सांगली मार्गावरील हातकणंगले तालुक्यातील माले फाटावर याचवेळी MH 09 EM 6290 हा छोटा हत्ती स्क्रॅपच्या प्लास्टिक आणि काचेच्या बाटल्या भरून माले फाट्यावर पुलाशेजारी थांबला होता. त्याचा चालक विशाल गोसावी हा ओढ्यामध्ये बाटल्या गोळा करण्यासाठी गेला होता. याचवेळी या भरधाव इनोव्हा कारने या छोटा हत्ती टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी प्रचंड होती की इनोव्हा कार हवेमध्ये उडून 3 वेळा पलटी झाली. यामध्ये दिव्या भोसले आणि देविका भुते या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी तात्काळ कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू असताना दिव्या भोसले हिचा मृत्यू झाला, तर देविका भुते हिच्यावर उपचार सुरू आहेत. यावेळी नातेवाईक अपघाताची नोंद करण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांना हकलवून लावले. सदर इनोव्हा चालक धुमाळ हे वजनदार व्यक्ती असल्याने पोलिसांच्यावर राजकीय दबाव येत असून नातेवाईक यांच्यावर देखील दबाव टाकण्याचे काम सुरू होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.